तालुक्यातील पाडळसे येथे शुक्रवारी bhorgaon leva पंचायतचे कुटुंब नायक रमेशदादा विठू पाटील यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत गावात अंत्यसंस्कार पार पडले. राज्याचे आजी माजी मंत्र्यांसह अनेकांनी शोक संदेश पाठवला, तर विविध क्षेत्रातील मान्यवर या अंत्यसंस्कार प्रसंगी उपस्थित होते. पाडळसे तालुका yawal येथील bhorgaon leva पंचायतचे कुटुंब नायक रमेशदादा विठू पाटील व एक्क्याऐंशी यांच्यावर शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी आध्यात्मिक क्षेत्रातील हबप भरत महाराज बीडीकर, आमदार शिरीषदादा चौधरी, आमदार राजूमामा भोळे, आमदार संजय सावकारे, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील, गीताताई चौधरी, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष तथा मसाकाचे चेअरमन शरददादा महाजन, श्याम तायडे, विष्णुभाऊ भंगाळे, डॉक्टर केतकी पाटील, faijpurचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे, अजय भोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य भरत महाजन, हिरालाल चौधरी, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, panchayet समितीचे माजी सभापती लीलाधर चौधरी, बी के चौधरी, नरेंद्र नारखेडे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष संजय भारंबेसह अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. गावात अंत्यसंस्कार पार पडल्यानंतर कैलासवासी रमेशदादा विठू पाटील यांचे सुपुत्र ललितकुमार पाटील यांचे सर्वांनी सांत्वन केले. तसेच bhorgaon leva पंचायतचे कुटुंब नायक यांच्या निधनापश्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत, ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन, आमदार एकनाथराव खडसे, पालकमंत्री गुलाबराव पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील आदींनी दूरध्वनीवरून शोक संदेश देखील पाठवला होता.
जुने लोक आहेत. समाजातून गेल्यानंतर ती पोकळी निर्माण होणं स्वाभाविक आहे. ती पोकळी आता कोणीच भरू शकत नाही, परंतु तरीही ज्याने हे विश्व निर्माण केलं त्या परमात्म्याला आपल्याला आज ही प्रार्थना करायची आहे की हे भगवान, समाजाचं हे कुटुंब अबाधित राहण्याकरता कुठला तरी मार्गदीपक व्यवस्थित असतो आणि योग्य मार्गदीपक जर असला तर रस्ता व्यवस्थित दिसत असतो. म्हणून आदरणीय रमेश दादांसारखे मार्गदीपक आपल्यामध्ये तयार व्हावे आणि आज ज्यांच्याकडे ही धुरा सोपवलेली आहे ते दादांचे चिरंजीव श्रीयुत ललित दादा यांच्याकडून परमात्म्याने हे समाजाचं पुढचंही कार्य अतिशय निकोप भावनेनं करून घ्यावं आणि सर्व समाज त्यांच्या पाठीशी राहीलच. दादांना श्रद्धांजली देत असताना आपल्या परिवारातले सगळ्या स्तरातली विद्यमान मंडळी हजर आहेत. म्हणून आता या महाराष्ट्राला, या खानदेशाला ज्यांनी वारकरी संप्रदायाचा वसा दिला.